नमस्कार. आलू आणि सोल्याची भाजी म्हणजे तुरीच्या दाण्याची भाजी एकदम सोपी आणि छान रेसिपी आहे. लाईक सबस्क्राईब जरूर करत जा, म्हणजे आम्हालाही मोटिवेशन मिळते. हे तुरीचे दाणे मी सोलून घेतलेत मस्त. आता आपल्याला आलू उकळून घ्यायचे, म्हणजे आर आदर कच्चे उकळून घ्यायचे. आलू उकळेपर्यंत आपण मसाला तयार करू. एक कांदा मी कच्चा चिरून घेतला, दहा बारा लसणाच्या पाकळ्या आणि अद्रकचा छोटासा तुकडा आपल्याला याच्यात बारीक करून टाकायचा. आता आपल्याला हे मिक्सरमध्ये बारीक फिरून घ्यायचं आहे. अशी बारीक पेस्ट करून घेतली कच्च्या कांद्याचे सगळे. आता आपल्याला एक टमाटर आपल्याला बारीक त्याची पेस्ट तयार करून घ्यायची. हे बघा, आता आपल्याला सोले पण आपल्याला छान उकळून घ्यायचेत. आलू मी उकळलेत, आता याचे साल काढून घेते. तोपर्यंत आपले तुरीचे दाणे पण उकळून घ्यायचेत आपल्याला. बघा, तुरीचे दाणे पण मी उकळून घेतले. जास्त उकळायचे नाही, थोडेसेच उकळून घ्यायचे, म्हणजे त्याला नरमपणा आला की आपल्याला लगेच काढून घ्यायचे. आता आपण भाजीला फोडणी देऊया. दोन उबळ्या तेल घातलं आहे आपल्याला. आता ही पेस्ट आपल्याला छान आपल्याला ही लालसर होईपर्यंत आपल्याला याच्या तेलामध्ये आपल्याला छान भाजून घ्यायची आहे. हे बघा, अशी लालसर झाली की आपल्याला याच्यात आता लाल तिखट दोन चम्मच, पाऊण चमचा आपल्याला हळद टाकायची. आता छान आपल्याला हे फिरून घ्यायचं आहे थोडंसं, म्हणजे जे मिरचीमध्ये कच्चेपणा असते ते निघून जाते. आता याच्यात आपल्याला टमाट्याची पेस्ट टाकून आपल्याला दोन ते तीन मिनटं फिरून घ्यायची. टमाट्याची पेस्ट आपल्याला तेल सोडेपर्यंत याच्यात दोन ते तीन मिनटं फिरून घ्यायची. अशी ती भाजत आली की आपोआप तेल सोडून देते टमाटर आपला. हे बघा, छान मसाला आपण त्यात भाजला. आता आपल्या आलू आणि आपल्याला हे सोललेले दाणे याच्यामध्ये टाकून द्यायचे.
तर वरतून आपल्याला याच्यात गरम मसाला टाकायचा आहे. एक चमच गरम मसाला टाकला मी, एक चमच धने पावडर टाकते आणि एक चमच आपल्याला जिरे पावडर टाकायची. चवीपुरतं मीठ. छान असं आपल्याला फिरून घ्यायचं. आता थोडंसं फिरून झालं की याच्यात आपल्याला पाणी सोडायचं आहे. आपल्याला जसं लागलं तसं पाणी सोडायचं. जास्त घट्ट हवी असेल तर थोडंसं अर्धा गिलास सोडायचा, थोडीशी पातळ हवी असली तर एक गिलास सोडायचा. मी एक गिलास पाणी सोडे कारण की गिरवी घट्ट होते शिजल्यानंतर. आता आपल्याला हे पाच मिनटं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे छान. पाच मिनटाचे शिजवून घेतल्यानंतर आपल्याला याच्यात कोथिंबीर टाकून द्यायची. कापून संबार टाकल्यानंतर अजून आपल्याला याला दोन ते तीन मिनटं शिजू द्यायचं आहे. दोन ते तीन मिनटावर एकदम छान असा कलर पण आला आणि भाजी एकदम घट्ट पण झाली. एकदम छान अशी आपली भाजी हे बनवून तयार होते. खायला इतकी छान आणि चवदार लागते की बोटं चाटून लेकरं पण माणसं पण सगळेच घरातले खातील. एकदम छान अशी भाजी बनते. कसा वाटला व्हिडिओ लाईक कमेंट सबस्क्राईब जरूर करा. बघा ताटामध्ये मी काढून घेतले. किती छान याला कलर पण आला आणि किती छान खायला पण खूप छान लागते भाजी.